छत्रपती संभाजीनगर शहरातील हडको कॉर्नर परिसरामध्ये एक महिला दवाखान्यामध्ये पैसे घेऊन जात असताना काही महिलांनी बसमध्ये चढण्याचा फायदा घेऊन केले होते ज्या महिलेचे पैसे गेले त्या सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती त्या महिलेनं दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला ज्या ठिकाणी हा चोरीचा प्रकार घडला होता त्या ठिकाणी पोलिसांनी जात अंबड तालुक्यातील महिलांची टोळी पकडली होती या टोळीतील महिलांसोबत लहान मुले देखील होती पोलिस स्टेशनला आणत सर्व महिलांची झडती घेतली असता बस स्टँडला चोरीला केलेली पर्स मिळाली आणि चोरी केलेले के पैसे देखील मिळाले या महिलांनी दहा हजार पाचशे रुपये चोरी केले होते या टोळीला त्या दिवशी हाडको एका फिर्यादीचे पर्स मधून पैसे गेले होते त्याची माहिती मिळाली तर त्या माहितीच्या आधारावरती तिथे आमचे लगेच कर्मचारी अधिकारी गेले आणि त्यांनी ती टोळी पकडली होती त्या बाहेरच्या अंबाड तालुक्यातल्या महिला होत्या त्यांच्यासोबत लहान लहान मुलं होते आणि त्याचाच फायदा उचलून त्या बसमधून त्या पर्स मधून वगैरे पैसे वगैरे काढत होत्या तिथे त्या रेड हँड पकडल्या गेल्यामुळे त्यांची नंतर मग पोलीस स्टेशन आणून झडती वगैरे हो घेतली गुन्हा दाखल केला त्या झडतीमध्ये त्यांनी त्या अगोदर त्याच दिवशी सिडको बस स्टँडलाही चोरी केली असं त्याच्यात निष्पन्न झालं त्याच्यात तिथं चोरीला गेलेली पर्स मिळाली त्यांच्याकडे मग ती पण ते गेलं त्यांना तिथंची ती फिर्यादी बोलवली त्यांना दिलेली आहे जप्त करण्यात आलेली आहे आणि ही टोळी अटक करून एमसीआर करण्यात आलेली आहे चेक केले परंतु ऑफिस तर काही मिळाले नाही आम्ही आता कोर्टात पत्र दिलंय पुन्हा मिळतात ते बघतोय किती पैसे चोरी त्यांनी दहा हजार पाचशे रुपये चोरी केले होते